मुलांच्या
आ बाबा बाबा बाबा, शंभूला गळ्यालाच मिठी मारली.
कबड्डीचा सामना सुरू आहे आणि बघा शंभूला खेळता येत नाही, त्यांनी येऊन डायरेक्टच गळ्याला मिठी मारली.
<laughs> पॅन्ट सारच पॅन्ट सारच पळायलाय.
त्यांना पकडायची काही गरज पडली नाही. हा, आणि यांना पकडायची काही गरज पडली नाही.
अरे रे रे रे, पियुषा पियुषा.
बापरे, पियुषाची जिद्द बघितली का? पियुषा, हा? लहान मुलांचा खेळ आहे, बघायसारखं असतो.
आणि हे
हा
इथून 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 घालायची, इथून. हा,
आहे अं, त्या सरांच्या अं, शेजारचे.
असं आहे का?
हा
जमतंय का मध्ये घेऊन?
कबड्डी मन मोठे ना, धरा रे, धरा, वडा.
हा, ते मुदाम आवडीनं आलेले आहे.
सोडा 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 सोडा.
सोडा पाहुणा होय,
ए चल, गोल्या गोल्या गोल्या.
पाहुण्याला दाखवला, पाहुण्याला दाखवला ठसका.
पाहुण्याला सोडा.
अरे ए
बापरे, हे हे लय छान खेळते. हे इकडं बघा, लय उड्या मारते भारी.
मार गळ्यात उडी. जरा चार पाच मारून ये.
हे सारखं मध्ये पुढून जाऊ, पुढून जाऊ, सारखं माग.
बघा चेंड्या फेमस आहे, चेंड्या फेमस, चेंड्या फेमस आहे. बापरे,
दोन
चेंड्याने नेलं, दोन नेलं बाबा.
हा ए अशोक चल चल अशोक.
अशोक, अशोकची एंट्री.
हुशार पण तेवढाच, धाडसी पण तेवढाच.
अभ्यासात तर चॅलेंज नाहीये. हा, चेंड्याने पकडलं आलं.
बघा रे, धरा.
चेंड्याला, चेंड्याला माहितीये का, त्याची आई म्हशीचं दूध देते म्हणे एक एक ग्लास दररोज, निरचं दूध असतं प्यायला.
हा
हा बाबा बाबो,
मग ताकद आहे तशीच आहे ना चेंड्याची. बापरे,
चला उघड्या उघड्या चल.
वारा आला म्हणा.
अरे बापरे, म्हणजे धुवाच आहे बाबा सगळा,
हा ए हा चल, चला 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 चला.
धुरच आहे हा. धुवाच उडवायले ते छोटे मुलं म्हणजे.
बघा रे बघा.
बापरे बाप, आर्मी बघा, आर्मी मिठीच मारली की आर्मीला.
हो द्या आता एक एंट्री, हो द्या हो द्या. धरा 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 धरा. शाबास शाबास.
आर्मीची जिद्द, ह्याला फौजी व्हायचं म्हणून सांगितलं होतं माहितीये का ह्याने.
हो हो, बघा ना
हा सोडा
हो का,
कशी जिद्द आहे,
सोडा सोडा सोडा.
कशी जिद्द आहे
तसा सरपटत
वा,
सर,
पळायलाय.
असं धरावं लागतं पियुषासारखं. बघा कसं त्यांनी उडी मारून धरलं. ए तुम्ही येणार आहे बाहेरचे बाहेर वा मेलेले.
खरंच रंगात आणला बरं का ह्यांनी खेळ.
पियुष पियुष एवढे छोटे इकडं घडीत,
असं या इकडून.
हा, पियुष अं,
पण पियुषा पकडतो, घोड्यालाच मिठी मारतो.
चला मधून
खूप धाडशी आहे, कबड्डी छान खेळतो बरं का.
हो हो,
मागे मागे या या.
आणि इकडं हा, इकडं हा, ए चेंड्या, चेंड्या संग्राम खूप छान खेळायलास तू.
ए बाहेरचे बाहेरून या रे, चला.
इकडं बघ, बाय कर, बेस्ट ऑफ लक.
वाटाणा पण चेंड्या जिंकशील म्हणून. एवढा दूध पिऊन काय उपयोग नाही त्याचा.
ए चेंड्या, चेंड्या मॅडम म्हणायला तेवढं दूध पिऊन काही उपयोग ना व्हायचा नाही, हा जरा
हा, एवढा दूध
चेंड्या
दाखवून दे.
दूध पिण्याचा उपयोग कर.
तुझा गट हरायला चालला बघ. हा चेंड्याला फक्त पाच गुण आहेत आणि शौर्याला आठ गुण आहेत. तीन गुणांनी
आप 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 चेंड्या अशाला लाव.
तीन गुणांनी पुढे ते चेंड्या. जिद्दी ना, आईच्या दुधाची किंमत ठेव जरा. आई दररोज म्हशीच्या म्हशीच्या नाही, आईनं पाजवले ना म्हशीचं दूध,
नाही हो, म्हशीच्या दुधाची.
हा ए उघडे उघडे चला, उघडे चला.
आईनं म्हशीचं दूध पाजवले ना.
का काय गटाचं नाव आहे विचार बरं सरांना.
शाहू महाराज,
शाहू महाराज आणि इकडला संभाजीराजे.
संभाजीराजे.
बघा संभाजीराजे आघाडीवर आहेत.
शाहू महाराज आणि संभाजीराजे, संभाजीराजे.
<laughs>
धरा रे पायाला धरा.
चेंड्याला पकडणं Joke नाही हो. बघा चेंड्या, हा वाघासारखाच आहे ते एकदम, त्याची एंट्रीच वाघासारखी आहे.
ये पण एकटा काय करणार हो? <laughs>
हा टीम वर्क असते ना. पियुषला पण पकडणं Joke नाही. पियुषला नाही नाही पियुष जाते. अरे थोडा राहिला, थोडा राहिला, हुकला. नाही शिवला, नाही शिवला पियुष. आणि इकडे हा पियुष आणि इकडे चेंड्या.
ए चल रे
चॅलेंज नाही त्यांना खेळायला.
ए ह्याला धरा रे, धरा धरा, वडा वडा वडा
सम सम बघा, सम समर्थाला पकडतात त्याची. बघा ते जिद्दीनच पकडायला ते बघा.
प्रिया धरा.
पकडलं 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 पकडलं. सोडा सोडा, झालं झालं, सोडा. अरे सोडा त्याला, सोडा त्याला.
ए गोल्या गोल्या चल गोल्या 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 धर गोल्या.
गोल्या एक छान खेळते, हा बुकच ठोकून जाते हा गोल्या. ते बघ. अरे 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 चुकीचं पकडलं रे, गरज नव्हती त्याला तशी.
अरे गोल्याने घेतला एक गुण. हा
वाटलं त्याला आलाय तसं घेऊन जावं, पण त्यानेच
अरे चेंड्या
हा आदर.
घेऊन गेला.
तुला गाठलं बघ त्यांनी आता.
हा
बघ बघा रे,
बाबा बापा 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 बापा.
वडा वडा.
अरे चेंड्या गेला, वाघ गेला म्हणलं काय आता.
शाबास.
धरायला लय- पकडले महत्वाची हो, पकडत.
हा पकड महत्वाची.
हम्म. अरे रे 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 बघा चंगू मंगू चाललाय.
चेंड्या. हा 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 हे आता एकदम नाजूक चंगू आलं तर उचलते त्याला देऊ का. हा गणपती बाप्पा मोरया केला ह्याचा. आशा आशा मात्र आशा तिकडे शिवलंय त्याने.
वार आलं वार.
आशा वादळासारखाच येईल, तुफानासारखं चाललंय.
सर मध्ये आलं.
हा
ए अरे चला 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 चला, माग पडायला गट आपला सगळा. चला
आरो पण छान खेळते हा. बघा अरे एक तरी मार म्हणायले पुरे. ठेव का ठेव का नाही पकडलं चेंड्याने. आप चेंड्या चुकीचा निर्णय घेतला चेंडूने ह्यावेळेस.
ए हा बघा रे, बघा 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 बघा.
आता आर्मी गेलाय, आर्मी गेलाय म्हणजे धुवाच करते पुढे आता.
हा धरा धरा, वडा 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 वडा
आर्मी आर्मी पकडणं म्हणजे Joke नाही. अरे त्या बघा, त्या बघा आर्मीला
सगळेजण कव्हर लय मस्त देतात,
सोडा सोडा आर्मी सोडा, आर्मीला सोडा, सोडा रे आर्मी
सोडा सोडा आर्मीला. त्याला
कव्हर मस्त देतात,
सोडा.
माझे जेव्हा हे मुलं पहिली दुसरीला होते ना,
कव्हर मस्त देतात.
संपला.
हम्म.
जास्त करून तर पोलीस आर्मीच म्हणायचे.
हा
हम्म. ट्युशन ते कव्हर लय मस्त देतात,
बघा
हो हो बरोबर, धाडशी येतं
सगळेजण धरू लागतात, एकजूट आहे त्यांची.
शाहू महाराज गट
हम्म, त्याच्यामुळे तर
मुली कसं
दोन
जिंकत
घाबरतात ना.
गुणांनी विजय झाला.
आलेत ना.
हो
शाहू महाराज म्हणजे शौर्य तर्कशेचा गट दोन गुणाने,
फक्त दोन गुणाने जिंकले. बघा आनंद जोश बघा, जल्लोष बघा, जल्लोष.
दोन गुणांनी. हा
जिंकला ना, हारलेले तोंड बारीक करून बसले.
आमचे बहीण भाऊ जिंकले, आम्ही बी जिंकलो आणि आमचे बहीण भाऊ बी जिंकले.
हा आता हे बघा इथे चॉकलेटासाठी कसं लेकर
चला रे कुठे?
गोळी.
ए, हा.
हा हे आम्हाला पण आम्हाला पण द्या की रे ते लेमन गोळ्या. जिंकलात, कॉंग्रॅच्युलेशन.
वाटायला जिंकून.
आनंद, कॉंग्रॅच्युलेशन मॅडम.
मला का तुला तुला कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप अभिनंदन, खूप छान खेळलात. आणि गोळ्या घ्या की, गोळ्या घ्या ना, ते दिले द्या रे जिंकल्यांना गोळ्या.
हो का, लय म्हणजे गोळ्या दिले का?
मॅडम आम्ही जिंकलो.
हा कॉंग्रॅच्युलेशन. गीतासाठी तर आज काय बाबा सरप्राईज आहे मॅडम, माहितीये का? तुम्हालाही नाही सांगितलं, आपलं बोलणं झालं नाही.
हम्म.
गीतासाठी सरप्राईज आहे.
काय?
अं, हा दे नंतर सांगणारच आहे मी तुला तुम्हाला.
अरे म्हणजे गुपचूप आहे काय?
हा आपण आपण नाही सरप्राईज, आपण मी सांगते तुला तुम्हाला, पण इकडे गीताला ना सरप्राईज आहे, तिला सांगायचं नाही.
हम्म
आता बोललो तिला कळन ना, त्यामुळे गीताला सरप्राईज आहे, तिच्या भावाला सरप्राईज आहे.
हम्म हम्म.
खूप मजा, आज लय आनंद होणार आहे गीताला.
उत्सुकता वाढली तिची.
पण आताच नाही, आता कशाला आता?
आता वेळ आहे म्हणलं तवर घ्या म्हणलं.
कोण म्हणले, कोणते सर म्हणले
माय सर आणि वाघमारे सर गडदे सर.
असं म्हणले का? घ्यायचं का गाणं?
मॅडम
ए आता ग्राउंडवर उभं राहू आमचे पाय दुखायले, थोडं थांबा, थांबू द्या की रे, का नको? नाही थांबू द्यायचं? अरे जेवण केलं नाही रे सकाळी आम्ही.
मॅडम मॅडम मॅडम
हा बघा पोरीला लेकीला मायाच असते बघा, मुलाला माया नसती का हो मॅडम? होय, लेकी म्हणतात, पोरी म्हणतात नाही मॅडम जेव्हा तुम्ही थांबा,
नाही हो, मुलांना पण असती, पण
मॅडम जेवा आणि
पण खेळा पुढे त्यांना.
त्यांना समज नसते तेवढी.
मॅडम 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 माझा आणि आरतीचा मोठ्या आरतीचं सातीच्या आरतीचं काय झालंय, आरतीच्या त्या आरतीच्या भावाचा बी गट जिंकला आणि तिचा बी गट जिंकलाय, माझा बी गट जिंकला आणि माझ्या भावाचा बी जिंकलाय, असं झालंय मॅडम.
हा हम्म? अरे जीतचा स- काय म्हणते त्याला जिंक
मॅडम मॅडम
तुझ्या बी भावाचं जिंकलं.
सगळी शाळा नाचा म्हणली.
सगळ्यांनी
मॅडम
कोण म्हणलं नाचवा? हा
माऊली माऊली गाणं घ्या म्हणाले सर.
झिंगाटला माऊली माऊली जिंकले म्हणून होय झिंगाट.
जिंकल्या म्हणून. हो
आणि मग मोबाईल कुठे आहे? सरांजवळच आहे ना मोबाईल. हा आनंद आनंद उत्सव साजरा करायचा म्हणून होय. ते बघा गाण्याच्या आधीच नाचायला तर.
मॅडम माझं एक गाणं घ्या की, त्या वर्गात घेतलेलं होतं ती, वर्गात घेतलेलं होतं ती.
कोणतं कोणतं गाणं? सगळं घेऊ आपण, तुमचे गाणे, भाषण, गोष्टी, तुम्ही जे जे म्हणायला ते सगळं सगळं घेऊ आपण. सावलीला या इकडे चला.
चक्कर आल्या म्हणे व्हायलंय, ऊन लागायला.
हो ना, ऊन लई लागायलंय.
मध्ये गारव्यासारखं ते गाणं
स्वार्थ पाय ठेवलं
कोणता?
स्वार्थ पाय ठेवलं.
आणि पुढं
नव्हती तुझी इच्छा.
ते कोणतं गाणं आहे बाबा आता?
स्वार्थ पाय ठेवलं.
नाही मॅडम, मित्र वनव्यामध्ये घ्या.
आता नवीन जीवन आला तुझ्या आधी
ते गाणं आहे होय. ते गाणं कुठं ऐकलं तुम्ही?
मॅडम
हा
कोणता लावायचंय?
मॅडम मित्र वनव्यामध्ये लिहा.
हा
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
हा
पाखर आजाद केलं तुला लावा.
पाखरं आजाद नको बाबा, ते पाखरू कुठं पिंजऱ्यात आहे कोणाचं? होय.
लावा मॅडम.
ए तुम्ही सगळे आजादच आहेत की नाही का?
बरं, आम्ही धरतो मग पुन्हा लावा, पुन्हा आजाद.
शिक्षणामुळे आजाद झालात ना? हा ए झुमकावाली पोरं लावा, पण ते गाणं ते कनेक्ट करा ना, असं कसं लावता?
पाच ब्लूटूथ डिव्हाइस सक्सेसफुली ब्लूटूथ
आणि तुम्हाला काय करायचं होय हे अं, म्हणजे जिंकण्याचा आनंद व्यक्त करायचा आहे का एक डान्स करून? असं का? तुम्ही हारलात तरी डान्स करणार आहेत का? हा, हे छान गोष्ट झाली.
ते हरल्याचा आनंद हे करणार आहेत, सेलिब्रेट.
सेलिब्रेट करणार आहेत.
हा.
मॅडम, ते आमचं घ्या की गाणं.
द्यायला चालू राहणे.
Welcome to V Tech Music.